पळून गेले, जंगलातून आरोपी पळून गेलेले नाही. वाशी गावापासून चालत चालत ते गेले. जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत मी सत्कार स्वीकारणार नाही, म्हणून मी सत्कार स्वीकारणार नाही. हे मराठा समाजाचं दैवत आहे आणि दैवतावर मी काहीही बोलणार नाही.
धाराशिव जिल्ह्याचं संतोष देशमुख हत्या प्रकरणी कनेक्शन वारंवार आपण सांगताय, काही अधिकारी धाराशिव जिल्ह्यात आहेत, त्या प्रकरणात आपण मुख्यमंत्र्याच्या कानावरती घातलंय किंवा तिथल्या पोलीस प्रशासनाला कळवलंय का?
नाही, हा इथले जे वाशीचे लोक आहेत त्यांचे नावं पुढे आलेली आहेत, त्या अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे.
कोण लोक आहेत ती?
कारण ते सांगतात जंगलातून आरोपी पळून गेले, जंगलातून आरोपी पळून गेलेले नाही. वाशी गावापासून चालत चालत ते गेले आणि तुमच्या वाशीच्या पोलीस स्टेशनमधल्या वाशीलाच आहे का येडशीला आहे?
वाशी.
वाशीला, वाशी पोलीस स्टेशनमधल्या काही अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी यांना फरार होण्यासाठी सुद्धा मदत केली. त्याच्यामुळं त्यांची मागणी तीच आहे. बिक्कड हा नितीन बिक्कड तुमचा हा ह्यातला आरोपीच आहे. तर ह्या सगळ्यांची चौकशी होऊन यांच्यावरती स्वतंत्र मोका लागावा किंवा यांना सहआरोपी करावं अशी सगळ्यांची मागणी आहे.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न, कोल्हापूरचा आज मराठा समाजाचं अधिवेशन होतं, मनोज जरांगेंना डावलून ते मराठा समाजाचं आरक्षण प्रश्न अधिवेशन घेते, कसं पाहता त्या अधिवेशनाकडे? त्या जरांगेंना सहभागी करून
नाही नाही, असं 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 काही नसेल, मला नाही वाटत. कोल्हापूर जिल्हा ते जिल्ह्यापुरतं अधिवेशन असेल, जिल्ह्यापुरतं अधिवेशनापुरतं मनोजदादांना नाही बोलवलं असा ह्याचा असा गैरअर्थ काढू नका. ते त्यांच्या डिस्ट्रिक्ट पुरतं असेल, जिल्ह्यापुरतं केलं असेल. जर राज्यापुरतं असेल तिथं कुठं डावललं तर बोला ना, हे गैर आहे असं माझं मत.
अण्णा मनोज जरांगे
घोषणा केलेली आहे संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत मी सत्कार स्वीकारणार नाही, म्हणून मी सत्कार स्वीकारणार नाही. हे आमच्या इकडं माहिती झालं, कदाचित तुमच्या इकडं माहित नसेल म्हणून मी घेतला नाही.
अण्णा, आपण काल परळी, केज आणि बीडचा काही
प्रत्येक वेळेस त्यांच्या बोलण्यातून हा शब्द येतो, पण त्यांनी मुंडेंना भेटायला नाही पाहिजे होतं असं त्यांची भूमिका आहे.
हे बघा, मी ते मराठा समाजाचं दैवत आहे आणि दैवतावर मी काहीही बोलणार नाही.
आणि भेटणार नाही असं सांगतायत तुम्हाला.
त्यांनी काही जरी बोलले तर मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. हे पहिल्या दिवसापासून आहे.
पहिल्या दिवसापासून तुम्ही ती भूमिका मांडताय, मात्र मनोज जरांगेंना भेटण्यासाठी तुम्ही स्वतः जाणार आहेत का? काही बोलणं झालंय?
मी ते दैवत आहे, त्या दैवताच्या बाबतीत काहीही बोलणार नाही.
एक आणखी.